नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, ज्यांच्या युद्धनीतीचा संपूर्ण जगामध्ये सखोल असा अभ्यास केला जातो, ज्यांच्या आदर्शाचे किस्से संपूर्ण देशामध्ये सांगितले जातात. पण मित्रांनो, कधी कधी खरंच वाटतं की छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला का? आपण मराठी माणूस खरंच त्यांचे वंशज आहोत का? गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या घटना, स्त्रींवर होणारे अत्याचार, अनेक म्हणजे लहान लहान मुलींवर, बालकांवर होणारे अत्याचार, अनेक वेगवेगळ्या घटनांनी मन खरंच हादरून जातं मित्रांनो. पण अलीकडेच म्हणजे काल महाराष्ट्रामधील मुंबईच्या उपनगर कल्याण, कल्याण म्हणजे मराठी संस्कृतीचं शहर, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शहर, अगदी महाराजांनी जो काही युद्धनौकांचा जो काही अभ्यास युद्धनौकाच्या ज्या ठिकाणी सुरू केला त्या ठिकाणचं नौदलाचं एक मुख्य शहर म्हणजे कल्याण, की या नौदलावरती निरीक्षण ठेवण्यासाठी बांधलेला भुईकोट किल्ला, दुर्गडी किल्ला आणि त्या दुर्गडी किल्ल्यावरती असलेलं आई जगदंबेचं मंदिर जे कल्याणच्या वैभवात आणखी भर पाडते, अशा या कल्याण शहरामध्ये काल एका मराठी माणसावरती एका शुक्ला नावाच्या म्हणजे एका अपरप्रांतीय माणसाने हल्ला चढा चढवला. तेही हे मराठी माणसं अतिशय घाणेरडे, मांसमशी खातात आणि इथं कचरा करतात असं म्हणत त्याच्यावर दादागिरी केली आणि दहा ते पंधरा गुंडांना बोलवून त्या मराठी माणसावरती म्हणजे आपल्या मातीमध्ये राहणाऱ्या आपल्या मराठी माणसावरती यांनी अगदी लोखंडी रॉडने हल्ला केला की जो माणूस आज दहा टाके त्याला पडलेले आहेत आणि तो दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. मित्रांनो, ही घटना ऐकून कुठेतरी असा धक्का बसला की आपण कुठेतरी एखाद्या अनोळखी शहरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी समजायला आपला वेळ लागतो, तिथल्या माणसांशी आपण सभ्यतेने वागतो, म्हणून आपण जणू त्यांच्याकडे पाहुणे आले आहोत या वृत्तीने त्या ठिकाणी राहतो. आणि ह्याच ठिकाणी ह्या महाराष्ट्रामध्ये हे लोक इथं येऊन आपल्यावर दादागिरी करू लागले. अरे, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला, या मराठी माणसावरती बघितलेला अन्याय तो सहन न होता त्यांनी स्वतःचं स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिले. अनेक मोठमोठ्या साधू संतांनी महान या ठिकाणी समाज संकट म्हणजे समाज सुधारकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन या मराठी मातेचा अभिमान जागृत ठेवला. अहो, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला असताना, मृत्यूच्या धाडेमध्ये असताना आपला स्वाभिमान कुठेतरी कमी पडत आहोत, आपला अपमान होत आहोत हे ऐकल्यानंतर त्या ठिकाणी ताटमालेने मृत्यूसमोर दिसत असतानाही औरंगजेबाला शह देणारा हा आमचा मराठी राजा आणि आपल्याच या महाराष्ट्रामध्ये अशी मराठी माणसाची अवहेलना होत असेल तर ते नक्कीच दुर्दैवी आहे. मित्रांनो, नुसते नावापुरते आणि शिवजयंती पुरतं फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणून नाही चालणार, तर आपला महाराष्ट्र आहे, आपली माती आहे आणि इथं ही आवाजही आपलाच चालणार. मित्रांनो, असाच एक वेळ राजसाहेब ठाकरे यांनी या मराठी मातीसाठी, मराठी माणसासाठी उठाव केला होता. मित्रांनो, काही काळ का असे ना, अगदी तुम्ही ट्रेनमध्ये जात असाल, मुंबई शहरामध्ये जात असाल आणि कोणी आवाज चढवत असेल आणि तुम्ही मराठीमध्ये जरी बोललात, "अरे काय झालं रे?", तरी संपूर्ण ट्रेन हे अमराठी लोक शांत बसत असेल. एवढा दरारा राजसाहेबांचा होता. पण आपणच त्या माणसाला खाली खेचलं आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी या वेगवेगळ्या पक्षांना आपण निवडून दिलं आणि तेच लोक आज हिंदुत्वाच्या नावाने आपल्याला घाबरवून मराठी माणूसच संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून एकदा कुठंतरी झालेली अवहेलना खरंच क्लेशदायक, दुःखदायक आहेत. म्हणून मराठी माणसांनी पुन्हा एकदा जागृत व्हा, एकत्र व्हा आणि आपला लढा पुन्हा लढा. जय शिवराय.